तर साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणाऱ्या अक्षय तृतीयेच्या पूर्वसंध्येला जळगाव बाजारपेठेत नागरिकांनी सोने खरेदीसाठी गर्दी केली आहे शहराचं तापमान चव्वेचाळीस अंशाच्या वर पोहोचलंय तरीही दुपारनंतर बाजारामध्ये जळगावकरांनी एकाच वेळेला गर्दी केल्याचं दिसतंय बाजारामध्ये मातीच्या घागरी आंबे पूजेला लागणारं साहित्य या ठिकाणी मोठी गर्दी आहे तर मातीच्या घागरी किंवा पूजेला लागणारं साहित्य यांच्या भावात जवळपास दहा ते पंधरा टक्क्यानं वाढ झाली आहे दी जुगल साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला अक्षय तुतीयेच्या सणानिमित्त जळगावच्या बाजारात मोठी गर्दी झालेली आहे खानदेशामध्ये अक्षय तृतीया सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत असून अंदाजातील मोठा सण हा ओळखला जातो आज जळगावातील हा बळीराम पेठ परिसर आहे बळीराम पेठ परिसरामध्ये अक्षय निमित्त या ठिकाणी बाजार भरलेला आहे यामध्ये पूजेच्या साहित्य त्याचप्रमाणे मातीच्या ज्या घागरे असतात आपलं पूर्वजांचं स्मरण करण्यासाठी या ठिकाणी त्यांचं स्मरण करण्यात येत असतं आणि त्यांना नैवेद्य देण्यात येत असतो त्याचप्रमाणे विविध राज्यातून या ठिकाणी आंबे दाखल झालेले आहेत आणि जळगावच्या बाजारामध्ये अक्षय तुतीयेच्या सणानिमित्त मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे अक्षय तृतीयेच्या सणानिमित्त माहेरी वाशिनी या माहेरी येत असतात त्याचप्रमाणे अक्षतुती बहिणाबाईंचे हे जळगाव ओळखला जातो बहिणाबाईंच्या ओव्या गात हा अक्षय तृतीयेचा सण जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत असतो आणि आज जळगावच्या बाजारामध्ये अक्षय तृतीयेच्या सणानिमित्त मोठी गर्दी झाली आहे जुगल पाटील जय महाराष्ट्र न्यूज जळगाव